समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
येरळाची तिसरी बातमी. खटाव तालुक्यातील भोसरे येथे सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठान यांच्या माध्यमातून सरसेनापती स्मृती दिन आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सरसेनापतींच्या स्मारकाला गती देण्याचा सर्वानुमते संकल्प करण्यात आला. यावेळी लोधवडे तालुका माण येथील उद्योजक रामदास माने यांना सरसेनापती स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी, शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील, उपजिल्हाधिकारी विश्वास गुजर, इतिहासकार प्रवीण भोसले, सरपंच नीता मदने, शिवाजीराव सर्वगोड, प्राध्यापक सुधीर इंगळे, विकास सोसायटी चेअरमन पैलवान विकास जाधव, माजी पंचायत समिती सभापती पैलवान संदीप मांडवे, हनुमान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भाऊशेठ जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रकांत दळवी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सरसेनापती कुडतोजी गुजर यांचा प्रताप बघून प्रतापराव ही पदवी दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत प्रतापराव गुजर यांनी स्वराज्य स्थापनेत मोठं योगदान दिलं. त्यामुळे भोसरे ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव आहे. त्यांच्या त्यागाचं स्मरण आजही केलं जातं. त्यामुळे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे परिपूर्ण चरित्र निर्माण करण्याची गरज आहे. तसेच भोसरे ग्रामस्थांनी ग्रामविकास आणि जलसंधारणाचं मोठं काम केलंय. येथील मुले मुली प्रशासकीय सेवेत आहेत, तर उद्योग क्षेत्रात यशस्वी झालेले उद्योजक रामदास माने नवउद्योजकांसाठी आयडियल मॉडेल आहेत असं सांगितलं. सत्काराला उत्तर देताना उद्योजक रामदास माने यांनी आपला जीवनपट उलगडून दाखवला. सरसेनापती प्रतापराव गुजर हा पुरस्कार माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम पुरस्कार आहे असं सांगत त्यांनी युवा पिढी आणि मराठी माणसांनी उद्योग क्षेत्रात यायला हवं अशी अपेक्षा व्यक्त केली. उद्योजक होणं सोपं आहे, फक्त त्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती असायला पाहिजे असं गुरुमंत्र तरुणांना दिला. तर संधी घ्या आणि संधीचं सोनं करा, नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे व्हा असं सांगत रामदास माने यांनी सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं कार्य भावी पिढीला समजावं यासाठी भरीव योगदान देणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी प्राध्यापक बानगुडे पाटील, प्रवीण भोसले, प्राध्यापक सुधीर इंगळे, उपजिल्हाधिकारी विश्वास गुजर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या वैभव आबासाहेब जाधव, शैला मधुकर जाधव, दत्तात्रय मारुती देशमुख आणि तुळापूर येथून शिवज्योत आणणाऱ्या मावळ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठानचे अध्यक्ष कैलास गुजर, देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष आबासो जाधव, सचिव संजय जाधव, खजिनदार शहाजी गुजर, उपसरपंच अभिजित जाधव, माजी सरपंच नितीन पाटील, अधिक जाधव, मधुकर जाधव, संतोष जाधव, लहुराज दरेकर, आप्पासाहेब देशमुख ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर अनिल जाधव यांनी केले, तर तानाजीराव देशमुख यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले.
आज सगळी घरातली मंडळी असल्यामुळं प्रोटोकॉलचा काय फार विषय राहिला नाही, डोक्यावर काय वाहन गेली जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष झालं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाचं भूमिपुत्रांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या पुरस्काराचे मानकरी या वर्षीचे माण तालुक्याचे सुपुत्र, खटाव मानचे सुपुत्र माननीय श्री रामदासजी माने एक यशस्वी उद्योजक म्हणून उद्योग क्षेत्रामध्ये जगामध्ये नाव तयार केलं असे लोधडे गावचे सुपुत्र, खटाव मानचे भूमिपुत्र आदरणीय रामदासजी माने, टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. सरसेनापती प्रतापराव गुजरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तरी तिथं ज्यांच्या काही मालकीचं ते आहे तिथं आधुनिक काळातल्या पद्धतीप्रमाणे इमारती उभ्या केल्या जाणार हे नक्की आहे. म्हणजे त्या दगडांचा वापर त्यांच्या कामामध्ये फक्त जोत्यामधली भर म्हणूनच होणार आहे आपल्याला दिसतंय, कारण त्याशिवाय वेगळा वापर त्या दगडांचा मनामध्ये कोणाच्या येऊ शकत नाही. पण मी सांगतो, हेच दगड जे गावामध्ये पडलेले आहेत, बिनकामाचे आहेत, निरुपयोगी आहेत, नकोशी झाले किंवा त्यांचं काय करावं हे आपल्याला कळत नाही, ते सर्व दगड प्रतापरावांच्या स्मारकासाठी अत्यंत बहुमोल अशी मदत ठरणार आहे. भले तो दगड घडवलेला असो, साधा असो, ओबडधोबड असो, तर माझं आव्हान हेच राहील की प्रतापरावांच्या स्मारकासाठी ग्रामस्थांच्या पैकी ज्यांच्याकडे देण्यासारखं जे आहे ते म्हणजे दगड, कारण दगडामध्येच ते सर्व काम करण्याचा एक मनोदय आहे. तर जे काही दगड आहे पण विचार कराल आणि त्या पद्धतीनं तुमच्या हातून सुरुवात तरी व्हावी आणि त्यामध्ये तुमचा सहभाग असावा. कारण सुरुवातीला मी म्हटलं तसं प्रतापराव संपूर्ण भारताचे असले तरी पहिला हक्क तुमचा आहे आणि त्यांचं स्मारक करण्याची पहिली पवित्र जबाबदारी ही तुम्हा सर्वांची. तर एवढंच बोलतो आणि मी थांबतो, कारण हा विषय मांडायला मला दोन मिनिटं वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो संयोजकांचे आणि थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोसले सर. जे जे उपलब्ध साहित्य आहे त्या साहित्याच्या माध्यमातून परत एकदा इतिहास जागा करण्यासाठीचं केलेलं आव्हान नक्कीच भोसरेकर.
पुरस्कार आणि ताबडतोब लहुजीरावांना मी सांगितलं फोन करून की बा तुमचा जो पुरस्कार आहे ते मी स्वीकारतो, फक्त तारीख आणि वेळ सांगा. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची माफी मागतो की एवढ्या मोठ्या पुरस्काराला मी मुकलो असतो आणि या यांनी ते मला सांगितल्यामुळं मला हा आज एवढा मोठा मानाचा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. मगाशी दळवी साहेबांनी अतिशय सगळ्या सगळंच त्यांनी सांगितलं, मला भाषण ठेवण्यासाठी काही शिल्लकच ठेवलं नाहीये. कमीत कमी बानगुडे साहेबांना थोडक्यात आवरलं म्हणून बरं झालं, नाहीतर त्यांना जर भाषण करायला लावलं असतं तर मला उभा राहणंच मुश्किल झालं असतं काम. आणि आवर्जून पुन्हा एकदा हे आमचे देशमुख आप्पासाहेब देशमुख बिदालचे, त्यांच्या गावात एक कार्यक्रम होता, त्यांचं त्यावेळी समाधान नाही झालं की माने साहेब आज तुमचं इथं व्याख्यान आहे आणि साहेब मला ते तिथं अपूर्ण राहिलेलं व्याख्यान इथं ऐकायचं आहे, म्हणून हे आप्पासाहेब देशमुख आवर्जून बिदालवर ह्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत.
ह्या पुरस्काराची महती एवढी मोठी आहे की पहिला जो पुरस्कार आहे की माननीय या गावचे मामा म्हणजे त्यांचं ज्यांचं आजूळ ज्यांचं ते पहिले पुरस्काराचे मानकरी माननीय श्री नितीन बानगुडे पाटील साहेब, दुसरे पुरस्काराचे जे मानकरी होते ते शुभराव पाटील साहेब, तिसरं माननीय विजय बापू शिवतारे साहेब, चौथे आपले आमदार साहेब जयभाऊ गोरे, त्याच्यानंतर पाचवा सुधीर डबले साहेब
इंगळे.
सुधीर, त्याच्यानंतर विजय कोटे साहेब, शहाजी पवार साहेब, त्याच्यानंतर उद्योग क्षेत्रातला दिला जाणारा पुरस्कार आठवा हनुमंत गायकवाड साहेब, राजू शेट्टी साहेब, त्याच्यानंतर दत्ताजी गावडे साहेब, धनंजय जाधव साहेब पोलीस कमिशनर पुण्याचे. आणि एवढ्या दिवस एकादशी दिवशी तो मला देतायत की मी आयुष्यात आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले, खूप मोठे पुरस्कार मिळाले, पण सगळ्यापेक्षा हा मोठा पुरस्कार, सगळ्यापेक्षा उच्च दर्जाचा पुरस्कार हा सर सेनापती प्रतापराव गुजर यांच्या नावानं मला मिळणं हे मी माझं भाग्य. अनेक सरसेनापती झाले, त्याच्यामध्ये तिसऱ्या सरसेनापतीचा मान हा प्रतापराव गुजर साहेबांना मिळाला. वास्तविक पाहता इथं मला ही जी नवीन पिढी आहे त्या पिढीला उद्योग क्षेत्रात यावं असं या गौरव समितीला वाटतं आणि असं काय उद्योग करायला आपल्याकडची.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे आणि राजेंद्र शिंदे, भोसरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.